Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापुरातील मार्शल लॉचा धगधगता इतिहास सांगणाऱ्या या विशेष वृत्ताचे प्रायोजक आहेत वाहतूक संघटना संयुक्त महासंघ, प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद. सोलापूर शहर हे केवळ व्यापारी आणि सांस्कृतिक केंद्रच नव्हे, तर स्वातंत्र्यपूर्व काळातील रक्तरंजित आणि प्रेरणादायी इतिहासाचा साक्षीदार आहे. बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, मंगळवार पेठ, शुक्रवार पेठ, समाचार चौक, बेगमपेठ, विजापूर वेस, रूपाभवानी मंदिर आणि पंजाब तालीम या परिसरातील रस्ते, चौक आणि इमारती आजही स्वातंत्र्य लढ्याच्या खाणाखुणा जपत आहेत. या भागात घडलेल्या घटना आणि चार हुतात्म्यांचे बलिदान सोलापूरकरांसाठी आजही प्रेरणास्थान आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात सोलापूरने एक अनोखा इतिहास रचला. 9 ते 11 मे 1930 या 3 दिवसात सोलापूर शहराने स्वातंत्र्याचा अनुभव घेतला होता. या काळात मल्लप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन आणि किसन सारडा या चार हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या क्रांतिकारकांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड पुकारले आणि सोलापुरात तात्पुरते स्वराज्य स्थापन केले. मात्र या बंडाला चिरडण्यासाठी ब्रिटिशांनी कठोर पावले उचलली आणि 12 जानेवारी 1931 रोजी या चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आली. या बलिदानामुळे सोलापूर हे चार हुतात्म्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. हुतात्मा चौक हा सोलापूरच्या हृदयस्थानी असलेला परिसर या क्रांतिकारकांच्या स्मृतींचा जिवंत साक्षीदार आहे. 1930मध्ये सोलापुरात ब्रिटिशांनी मार्शल लॉ लागू केला होता. या काळात स्वातंत्र्य सैनिकांवर अमानुष अत्याचार करण्यात आले. याच काळात 17 वर्षांचा तरुण शंकर शिवदारे याची ब्रिटिश पोलिसांनी निर्घृण हत्या केली. शंकर शिवदारे यांचे बलिदान हे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक दुःखद पण प्रेरणादायी पर्व आहे. या घटनेने सोलापूरकरांमध्ये ब्रिटिश सत्तेविरुद्धचा रोष आणखी तीव्र झाला आणि स्वातंत्र्य लढ्याला नवी चेतना मिळाली. बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, मंगळवार पेठ, शुक्रवार पेठ, बेगमपेठ, विजापूर वेस, समाचार चौक, रूपाभवानी मंदिर आणि पंजाब तालीम हे परिसर आजही स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृतींना जागृत ठेवतात. या ठिकाणी घडलेल्या घटना आणि त्या काळातील संघर्ष सोलापूरकरांच्या मनात कायमस्वरूपी कोरला गेला आहे. त्या कालावधीत देशात इतर अनेक शहरांमध्येही आंदोलने झाली, पण केवळ सोलापूर शहरात मार्शल लॉ लावून ब्रिटिश सरकारने ते लष्कराच्या ताब्यात दिलं होतं. ब्रिटिश सरकारच्या 150 वर्षांच्या राजवटीत मार्शल लॉची अंमलबजावणी करण्यात आलेलं एकमेव शहर म्हणजेच सोलापूर, अशीही इतिहासात नोंद आहे.
या संपूर्ण प्रकरणाची नाळ महात्मा गांधी यांच्या सविनय कायदेभंग चळवळीशी जोडलेली होती. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली देशातला स्वातंत्र्य लढा जोर पकडू लागला होता. 1930मध्ये गुजरातमध्ये साबरमती आश्रमात काँग्रेसच्या कार्यकारिणी बैठकीत महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंग चळवळीची घोषणा केली. त्याचाच एक भाग म्हणून मिठाच्या कराविरुद्ध महात्मा गांधी यांनी 12 मार्च 1930 रोजी दांडी यात्रेस सुरुवात केली. या आंदोलनात सोलापूरनेही भरभरून सहभाग नोंदवला. काँग्रेस कमिटीने मिठाच्या सत्याग्रहादरम्यान शहराच्या मध्यवर्ती भागात मिठाच्या पुड्या बनवून त्या जाहीर लिलावाने विकून कायदेभंगास सुरुवात केली. सविनय कायदेभंग चळवळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ब्रिटिश सरकारने महात्मा गांधी यांना अटक करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गुजरातच्या कार्डी गावात महात्मा गांधींना 4 मे 1930 रोजी अटक करण्यात आली. ही बातमी सोलापुरात 5 मे 1930 रोजी रात्रीच्या सुमारास पोहोचली. गांधीजींच्या अटकेची माहिती मिळताच सोलापुरातील काँग्रेस कमिटीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थतेचं वातावरण निर्माण झालं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी उतावीळ असलेल्या हुतात्मा नगरीत सोलापूरचे सुपुत्र डॉक्टर कृ. भी. अंत्रोळीकर, रामकृष्ण जाजू आणि इतर नेत्यांच्या नेतृत्वाखाली गांधी भक्तांची फौज सत्याग्रहासाठी सज्ज झाली. श्रीनिवास काडगावकर नामक एक कार्यकर्ते आपल्या जोरदार आणि पहाडी आवाजासाठी ओळखले जात असत. काडगावकर यांनी लागलीच डोक्यावर किटसन बत्ती घेऊन गांधीजींच्या अटकेची माहिती लोकांना देण्यास सुरुवात केली. "पकडे गए गांधीजी, अब तो नींद छोडो, नहीं चलेगी, नहीं चलेगी, जुल्मी सरकार नहीं चलेगी" अशा घोषणा देत त्यांनी रात्रभर लोकांना जागवलं आणि वातावरण निर्मिती केली. पुढच्या दिवशी म्हणजेच 6 मे रोजी कडकडीत हरताळ पाळण्याचा आदेश काँग्रेस कमिटीने दिला. त्यानुसार 6 मे रोजी स्थानिक नेत्यांच्या जाहीर निषेध सभा झाल्या. काँग्रेसच्या वतीनं रामकृष्ण जाजू यांनी गांधीजींच्या अटकेची अधिकृत माहिती सर्वांना दिली. शहरात दिवसभर तणाव कायम होता. कापडगिरण्या, बाजारपेठा, व्यापारी व्यवहार वगैरे त्या दिवशी बंद ठेवण्यात आले. दरम्यान रस्त्यांवर आलेल्या जमावाचा असंतोष ठिकठिकाणी दिसू लागला. लहान मोठ्या मिरवणुका, घोषणाबाजी, दारू दुकानांची नासधूस इत्यादी प्रकार सुरू झाले. जमावातील एका गटाने मद्रास मेल अडवून ठेवली. लोकांमधील संतप्त भावना आवरणं आता कठीण झालं होतं. त्यामुळे ज्येष्ठ नेत्यांनी पुढच्या दिवशीचे सर्व कार्यक्रम रद्द केले. पण युवक संघाला ही भूमिका पटली नाही. त्यांनी तिथंच सभा घेऊन कापड गिरण्या बंद करण्याचा आणि 30 दिवस हरताळ पाळण्याचा आदेश दिला. 7 मेच्या दिवशी सकाळपासूनच वातावरणात तणाव होता. शहरात लक्ष्मी विष्णू मिलजवळ पोलिसांना गोळीबार करावा लागला. दिवसभर मिरवणुका, पोलिसांची हुर्रे उडवणं, त्यांना गांधी टोपी घालायला लावणं असे प्रकार सुरूच होते. नेत्यांनी सर्वांना शांतता राखण्याचं आवाहन केलं. उद्या गिरण्या बंद करू नका, शहरात हुल्लडबाजीला ऊत आला आहे, असं ते म्हणाले.
मात्र गांधीजींच्या अटकेचा निषेध शक्य त्या मार्गाने केला गेला पाहिजे या भूमिकेवर युवक संघाचे कार्यकर्ते ठाम होते. 8 मे 1930 रोजी वीर नरिमन आणि जमनालाल बजाज यांच्या अटकेची वार्ता सर्वत्र पसरली. वीर नरिमन हे युवक संघाचे प्रमुख होते. त्यांच्या अटकेच्या निषेधार्थ एक मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक संपून नेते मंडळी परतली. दरम्यान काही तरुण रूपाभवानी मंदिराकडे शिंदीची झाडे तोडण्यासाठी गेले. नियोजित कार्यक्रमानुसार असं काही ठरलेलं नव्हतं, पण तरुण आंदोलकांच्या उत्साहाला उधाण आलं होतं. याची माहिती मिळताच पोलिसांनी कुमक बोलावून परिसरात नाकाबंदी केली. इन्स्पेक्टर नॅपेट हे पोलिसांच्या पथकाचं नेतृत्व करत होते. जमावाने दगडफेक करून पोलिसांना हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण नॅपेट यांनी गोळीबार केला. शिवाय 9 जणांना अटकही झाली. मात्र तरीही जमाव मागे सरकला नाही. त्यांनी अटक केलेल्या तरुणांना सोडण्याची मागणी केली. दरम्यान या घटनेची माहिती सोलापूरचे तत्कालीन कलेक्टर हेनरी नाईट तसंच पोलीस उपाधीक्षक प्लेफेअर यांना देण्यात आली. दोघेही आणखी जास्त कुमक घेऊन रूपाभवानी मंदिर परिसरात दाखल झाले. कलेक्टर हेनरी नाईट हे हातात बंदूक घेऊन आवेशातच गाडीतून खाली उतरले. त्यांची ती भूमिका पाहून जमाव अधिकच संतप्त झाला. पकडलेल्या सर्वांना सोडा या मागणीवर सर्वजण ठाम होते. दगडफेकीत DSP Playfair आणि 3 पोलीस जखमी झाले. पोलिसांकडील गोळ्या संपत असल्याचं पाहून जमावाने आणखी आक्रमकपणे पोलिसांचा विरोध सुरू केला. या संघर्षाची माहिती मिळताच तरुण कार्यकर्ते मल्लप्पा धनशेट्टी आणि त्यांच्यासोबत जीवराज मुलुकचंद तिथे आले. मल्लप्पा धनशेट्टी यांचा शहरातील तरुणांवर प्रभाव होता. पकडलेल्यांची नावे लिहून घेऊन त्यांना सोडून द्या अशी विनंती मल्लप्पा धनशेट्टी पोलिसांना करत होते. इतक्यात शंकर शिवदारे नामक तरुण कार्यकर्ता हातात तिरंगा झेंडा घेऊन कलेक्टर नाईट यांच्या दिशेने धावत आला. तेव्हा कलेक्टर नाईट यांच्या जीवितास धोका असल्याचं वाटून सार्जंट हॉल यांनी शंकर शिवदारे यांच्यावर गोळी झाडली. शिवदारे जागीच कोसळले. या संपूर्ण घटनाक्रमात पहिला हुतात्मा म्हणून शंकर शिवदारे यांचंच नाव घेतलं जातं. दरम्यान शिवदारे खाली कोसळल्याचं पाहून संतप्त जमाव कलेक्टर नाईट यांच्या दिशेने चाल करून येऊ लागला. त्यांच्या वाहनाला घेराव घातला. मात्र मल्लप्पा धनशेट्टी यांनी जमावाला रोखलं आणि कलेक्टर नाईट यांच्याशी केलेल्या चर्चेनंतर पोलिसांनी पकडलेल्या लोकांना सोडून दिलं. त्यानंतर पोलिसांच्या गाड्यांना रस्ता मोकळा करून देण्यात आला. मात्र यामुळे मल्लप्पा धनशेट्टी हेच जमावाचं नेतृत्व करतात अशी कलेक्टर नाईट यांची धारणा बनली. कलेक्टर नाईट यांनी जमावातून बाहेर पडत असतानाच अचानक पोलिसांना गोळीबार करण्याचा आदेश दिला. त्यामध्ये 3 जण धारातीर्थी पडले, अनेक जण जखमी झाले. पोलिसांच्या अशा अनपेक्षित प्रतिक्रियेमुळे सोलापूरच्या जनतेत प्रचंड असंतोष निर्माण झाला.
यानंतर मात्र सोलापुरात पोलीस आणि नागरिक यांच्यातील जोरदार संघर्ष शिगेला पोहोचला. संतप्त जमावाने आपला मोर्चा जवळच्याच मंगळवार पेठ पोलीस चौकीकडे वळवला. पोलीस चौकीवर हल्ला करून जमावाने एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करून पेटवून दिलं, तर दुसऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याला पोलीस चौकीला आग लावून आतमध्ये ढकलून दिलं. दोन पोलीस कर्मचारी यात मृत्युमुखी पडले. त्यानंतर जमाव गोलचावडी येथील कोर्टाकडे गेला. कोर्टाची कागदपत्रे, इमारत त्यांनी पेटवून दिली. हा संपूर्ण प्रकार 3 ते 4 तास सुरू होता. पण सकाळच्या रूपाभवानी मंदिराकडील अनुभवामुळे कलेक्टर आणि पोलीस उपअधीक्षक यांनी याबद्दल बघ्याची भूमिका घेतली. दरम्यान जमावाचा हा प्रक्षोभ पाहून इतर पोलीस चौक्यांमधील इंग्रज अधिकारी आणि इतर कर्मचारी यांनी शहरातून काढता पाय घेणंच उचित समजलं. सोलापूर शहर शांत होत नाही हे पाहून कलेक्टर हेनरी नाईट यांनी या संदर्भात मुंबईला अहवाल पाठवला आणि लष्कराची मदत मागवली. मुंबईच्या गृहसचिवांनी केंद्र सरकारला याबाबत कळवलं. सोलापुरात 18,000 कामगार मोकाट सुटले आहेत. ब्रिटिश अधिकारी आणि त्यांच्या कुटुंबियांना धोका आहे. ते जीव मुठीत धरून जगत आहेत, तरी लष्कर ताबडतोब पाठवावे. वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यांनी सर्वप्रथम आपल्या कुटुंबियांना रेल्वेमार्गे मुंबई पुण्याकडे पाठवून दिलं. अधिकाऱ्यांनी सोलापूर रेल्वे स्थानकात आश्रय घेतला. आपल्या कुटुंबियांना एकत्रित करण्याच्या कामात व्यत्यय येऊ नये, लोकांचं लक्ष दुसरीकडे वेधलं जावं, यासाठी सशस्त्र पोलिसांकडून दुपारी 1 वाजल्यापासून ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत दोन गाड्यांमधून गोळीबार करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी 103 गोळ्या चालवल्याची नोंद आहे. हाजीमाई चौक, नवी पेठ, मेकॅनिकी चौक, पांजरापोळ चौक, कुंभारवेस, बाळीवेस, शुक्रवार पेठ, साखरपेठ, सिद्धेश्वर पेठ, जोडभावी पेठ, प्रभात टॉकीज जवळची वडगावकर चाळ आणि नगरपालिका परिसरात बेछूट गोळीबार करण्यात आला. यामध्ये 12 माणसे बळी गेली. यानंतर कलेक्टर नाईट हे रजेवर गेले. इतर इंग्रज अधिकारी पोलिसांच्या बंदोबस्तात रेल्वे स्टेशनवरच बसून होते. 9, 10 आणि 11 मे 1930 असे पुढचे एकूण 3 दिवस सोलापूर शहर एक प्रकारे स्वतंत्रच होतं. या दरम्यान 10 मे रोजी बकरी ईदचा नमाज नेहमीप्रमाणे शांततेत पार पडला. शहरातील विविध कामे युवक संघाच्या तरुण कार्यकर्त्यांना वाटून देण्यात आली होती. गांधी टोपी परिधान केलेले कार्यकर्ते पोलिसांनी पळून जाताना फेकलेल्या रायफली हातात घेऊन ट्रेझरीवर पहारा देत होते. शहरात कार्यकर्त्यांमार्फत रहदारी नियंत्रण तसंच इतर व्यवहार वगैरे कामे सुरळीत चालू होती. फक्त इंग्रज सरकारमधील अधिकारी किंवा पोलीस प्रशासनाची तिथं उपस्थिती नव्हती. ओस पडलेल्या पोलीस ठाण्यांमध्ये लोकांनी गाढवं नेऊन बांधली. शहरातील संपूर्ण व्यवस्थेचं नियंत्रण यावेळी सोलापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रामकृष्ण जाजू यांनी केलं. यामुळे त्यांना नंतर मार्शल जाजू म्हणून नवी ओळख मिळाली.
या कालावधीत कलेक्टर कार्यालय फौजदार चावडीवर तिरंगा झेंडा फडकवण्यात आला. संपूर्ण भारतात तिरंगा फडकवण्याचा मान मिळवणारी सोलापूर ही पहिलीच नगरपालिका ठरली होती. दरम्यान शहरातील सर्व व्यवहार आता सुरळीत सुरू असल्याचं काँग्रेस कमिटीने मुंबई सरकारला कळवलं होतं. पण तरीही स्थानिक इंग्रज अधिकाऱ्यांच्या विनंतीनुसार इंग्रज लष्कर 12 मे रोजी रात्री सोलापुरात दाखल झालं. लष्कराने पोहोचता क्षणीच शहरात मार्शल लॉ लागू केला. दिसेल त्याला गोळी घालण्याचे आदेश जारी करण्यात आले. यावेळी सोलापूरच्या नगरपालिकेवर तिरंगा झेंडा काढण्याचा हुकूम लष्कराने दिला होता, पण नगराध्यक्ष माणिकचंद शहा यांनी त्यास नकार दिला. तेव्हा लष्करी न्यायालयाने त्यांना 7 वर्षे सक्त मजुरी आणि 1 लाख रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. तर तुळशीदास जाधव यांनी गांधी टोपी परिधान केल्यामुळे त्यांनाही 7 वर्षे सक्त मजुरी आणि 1 लाख रुपये दंड अशी शिक्षा देण्यात आली. मंगळवार पेठ पोलीस चौकी जळीत प्रकरणात 13 मे रोजी जगन्नाथ शिंदे, श्रीकिसन सारडा यांना तर 14 मे रोजी मल्लप्पा धनशेट्टी आणि कुर्बान हुसेन यांना अटक करण्यात आली. त्यावेळी वरील चौघांसह शहरातील ज्येष्ठ काँग्रेस कमिटी कार्यकर्त्यांवर अतिशय अमानुष अत्याचार इंग्रज अधिकाऱ्यांनी केले. दोरखंड बांधून सिगारेटचे चटके देऊन त्यांना रात्रभर मारहाण करण्यात आली. दुसऱ्या दिवशी शहरात सर्वांची धिंडही काढण्यात आली. परिणामी शहरात स्मशान शांतता पसरली. पकडलेल्या सर्वांवर खटले भरून त्यापैकी धनशेट्टी, सारडा, शिंदे आणि हुसेन यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. हायकोर्टानेही ही शिक्षा कायम केली. शहरात मार्शल लॉ लागू असल्यामुळे वरील चौघेही आपलं निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी पुरावे आणू शकले नाहीत. मार्शल लॉ कालावधीत पोलिसांवरील खर्च सोलापूरकरांवर जादा कर बसून वसूल करण्यात आला. अखेर 49 दिवसानंतर शहरातील मार्शल लॉ 30 जून 1930 रोजी मागे घेण्यात आला. सोलापूर शहरात मार्शल लॉ लागू झाल्यानंतर ब्रिटिश सरकारविरोधात कट रचणे, सरकारविरोधात कट करण्यासाठी जमावास एकत्रित करणे, ब्रिटिश सरकारच्या सेवेतील 2 पोलीस कर्मचाऱ्यांना जाळून मारणे या आरोपांखाली मल्लप्पा धनशेट्टी वय वर्ष 32, श्रीकिसन लक्ष्मीनारायण सारडा वय वर्ष 36, जगन्नाथ भगवान शिंदे वय वर्ष 24 आणि अब्दुल रसूल कुर्बान हुसेन वय वर्ष फक्त 20 या 4 तरुणांना अटक करण्यात आली. मल्लप्पा धनशेट्टी हे पंढारकर पेढीत मुख्य मुनी म्हणून काम करत. लोकांमध्ये ते विशेष लोकप्रिय होते. फाशीची शिक्षा ठोठावण्यात आलेल्यांपैकी कुर्बान हुसेन हेच सर्वात लहान होते. फ्रेम तयार करण्याचं काम करणाऱ्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. कोणत्याही कार्यक्रमात कुर्बान हुसेन यांचं भाषण होणार हे ठरलेलंच असायचं. त्यांच्या या लोकप्रियतेमुळेच इंग्रज सरकारची वक्रदृष्टी त्यांच्याकडे गेली होती.
वरील चौघांना अटक करून त्यांची रवानगी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये करण्यात आली. इंग्रज सरकारने या चौघांचा मंगळवार पेठ पोलीस चौकी जळीत प्रकरणात कसा सहभाग होता ते पटवून दिलं. हायकोर्टात न्यायमूर्ती माडगावकर यांनी चौघांच्या फाशीचं जन्मठेपेत रूपांतर करावे अशी सूचना केली होती, पण इतर ब्रिटिश न्यायाधीशांनी त्याला असहमती दर्शवली. त्यानंतर धनशेट्टी, सारडा, शिंदे आणि हुसेन यांना फाशीची शिक्षा कायम करण्यात आली. सोलापूरच्या चार सुपुत्रांना ठोठावण्यात आलेल्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी करण्यासाठी इंग्रज सरकारने 12 जानेवारी 1930चा दिवस निवडला होता. 14 जानेवारी हा संक्रांतीच्या सणाचा दिवस मोठ्या उत्सवाचा दिवस असतो. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांच्या या उत्सवाला 900हून अधिक वर्षांचा इतिहास आहे. या दिवशी संपूर्ण शहरात मानाच्या सात काठ्यांची मिरवणूक काढण्यात येते. याला गड्डा यात्रा म्हणूनही ओळखलं जातं. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर यापुढे कुणीही ब्रिटिश सरकारविरुद्ध बंड करू नये, लोकांच्या मनात दहशत बसावी या हेतूने 12 जानेवारी 1931 हाच दिवस निवडला गेला. 12 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता चौघांनाही फाशी देण्यात आली. शिवाय चार हुतात्म्यांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात न देता इंग्रज सरकारनेच यांच्यावर अंत्यसंस्कार केले. ही बातमी सोलापूरला पोहोचल्यानंतर इतिहासात प्रथमच सिद्धेश्वर यात्रेनिमित्त निघणाऱ्या काठ्यांची मिरवणूक रद्द करण्यात आली. या चौघांनी सरकारकडे क्षमा याचना केली असती तर कदाचित सुटलेही असते किंवा शिक्षा सौम्य होऊ शकली असती, पण लाचारीपेक्षा त्यांनी बाणेदारपणाचा अवलंब केला. या देशभक्तांना फाशीपूर्वी शेवटची इच्छा विचारण्यात आली. त्यांनी सांगितलं, आमची शेवटची इच्छा गांधीजींचे दर्शन घेण्याची आहे. मात्र ही इच्छा अपूर्णच राहिली. फाशीपूर्वी त्यांचे कुटुंबीय त्यांना भेटण्यास गेले. त्यांचे अनेक चाहतेही त्यांना भेटण्यासाठी गेले. सारे दुःखात बुडालेले. बोलण्यासाठी शब्द होते कुठे? ते तर अश्रूत खोलवर बुडालेले होते. उलट या दुःखी लोकांचे सांत्वन करण्याची पाळी मात्र या चारही देशभक्तांवर आलेली होती. सांत्वन करताना ते दुःखी लोकांना म्हणत होते, मृत्यू कोणाला चुकला आहे का? अब्दुल रसूल कुर्बान हुसेन म्हणाले, हमारी कब्र पर फूल चढाइये. जगन्नाथ शिंदे म्हणाले, सरकारला आमची भीती वाटते म्हणूनच तर आम्हाला फाशीची शिक्षा दिली. सोलापूरच्या चार हुतात्म्यांच्या या बलिदानामुळे देशातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा मिळाली. तसंच आंतरराष्ट्रीय पातळीवर या घटनेची दखल घेण्यात आली. कामगारवर्गीय सत्ता असलेल्या त्यावेळच्या रशियन नेत्यांनी मार्शल लॉ उठावाचा सोलापूर कम्युन असं संबोधून गौरव केला होता. मॉस्को येथे रेडिओवरून या संदर्भात बातमी प्रसारित झाली. तसंच हा मुद्दा ब्रिटिश संसदेतही त्यावेळी उपस्थित करण्यात आला होता. पुढे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सोलापूरला भेट दिली असता सोलापूर हे स्वातंत्र्य ज्योतीने प्रेरित झालेल्या धगधगत्या तरुणाईचे, हुतात्म्यांच्या रक्ताच्या बलिदानाने पवित्र झालेले सोलापूर आहे, अशा शब्दात सोलापूरचं कौतुक त्यावेळी केलं होतं.
ज्यांच्या त्याग आणि समर्पणामुळे आज आपण स्वतंत्र भारतात अभिमानाने जगत आहोत, अशा हुतात्मा मल्लाप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन यांच्यासह स्वातंत्र्य लढ्यात बलिदान देणाऱ्या सर्व देशभक्तांना स्वातंत्र्य दिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली.